नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया शिवाजीनगर शाखा नांदेडकडून लातूर येथील ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान या अपंग व्यक्तींसाठी कार्य करणाऱ्या संस्थेसाठी मिनी बस. नांदेड शहरातील मनपाच्या सोळा शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छ व थंड पाण्याची व्यवस्था म्हणून सोळा वॉटर कूलर देण्यात आले. तसेच कौठा परिसरातील असर्जन येथील सात अपंग विद्यार्थ्यांना व्हील चेअर वाटप करण्यात आले. यावेळी स्टेट बँक ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रबंधक अरविंद कुमार सिंग यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रबंधक दोनचे अनिरुद्ध कुमार चौधरी, नांदेड येथील deputy general manager Priyanka Kumar Singla, R B I K seasonal manager Pankula Kalidasu, भारतीय स्टेट बँक शाखा प्रबंधक सतीश राऊत यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत हे वितरण करण्यात आले.
अ, नमस्कार. अ, आज इथे भारतीय स्टेट बँकेतर्फे अ, ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान लातूर अ, यांना एक मल्टीपर्पज वाहन अ, स्टेट बँकेतर्फे अ, भेट म्हणून अ, देण्यात येत आहे. ही स्टेट बँकेतर्फे सी एस आर जी ॲक्टिव्हिटी असते, त्या सी एस आर ॲक्टिव्हिटी अंतर्गत आमचे अ, सन्माननीय C G M sir अ, श्री अरविंद कुमार सर यांच्या हस्ते आज ही प्रदान करण्यात येत आहे. सर, ग्रामीण भागातील अ, जी अ, दिव्यांग आहेत त्यांना ही संस्था मदत करते. तर त्यांना अ, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अ, आगमना आगमनासाठी गमनासाठी हे व्हेकल त्यांना आम्ही इथे वाहन अ, देण्यात येत आहे. आ- आज इथे अ, अ, दिव्यांगांना व्हीलचेअर्स प्रदान करण्यात येत आहे. तो कार्यक्रम आपण आज शाखेमध्ये घेतोय पावसामुळे. अ, आणि त्या व्यतिरिक्त अ, येथील ज्या शो सोळा शाळा आहेत त्या शाळांना आपण वॉटर कूलर पण अ, अ, भेट देतो, तर शाळांचे योगदान देतोय. आणि या या सर्व गोष्टींचं वितरण आज इथे सी जी एम सरांच्या उपस्थितीत आणि सन्माननीय जी एम सरांच्या उपस्थितीत अ, आमच्या बँकेतर्फे करण्यात येत आहे.
आज भारतीय स्टेट बैंक के महाराष्ट्र सर्कल नांदेड़ मॉड्यूल और लातूर रीजनल ऑफिस को के तरफ से ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान को हमारी तरफ से एक मिनी बस दिया गया है. उससे आज बहुत खुशी है. ये संस्था है जो गरीब लोगों के लिए सहायता करती है, हैंडीकैप्ड की सहायता करती है, ब्लाइंड लोगों की सहायता करती है. और भारतीय स्टेट बैंक भारत का सबसे बड़ा बैंक होने के नाते हमारा भी दायित्व है कि हम सोसाइटी को अपनी तरफ से कुछ सहायता करें. हमें पूरी खुशी है आज ये डोनेशन दे के, जिससे कि वहाँ के ग्रामीण लोगों को जो लाचार हैं किसी वक्त, उनको पूरी सहायता मिलेगी और वो अपने अपने ऊपर सेल्फ इंडिपेंडेंट बनेंगे, आत्मनिर्भर बनेंगे, जिससे कि वो भी अपनी रोजी रोटी अच्छे से चल सकें। आज हम लोग यहाँ पे फिजिकली जो हैंडीकैप्ड है उनको हम लोग व्हील चेयर्स भी आज हम लोग योगदान कर रहे हैं आज अपनी तरफ से। और सोलह म्यूनसिपल स्कूल में Water coolers and purifiers भी आज हम लोग स्टेट बैंक की तरफ से योगदान कर रहे हैं।
स्कूल्स में water coolers and.